यंदा बऱ्याच नवविवाहित स्त्रिया म्हणजेच नववधू ज्या आहेत आपली पहिली वटपौर्णिमा साजरी करणार आहेत, बरोबर ना? म्हणूनच त्यांच्यासाठी हा दिवस अतिशय खूप खास आहे. पहिलीच वटपौर्णिमा आहे, खूप आनंदात खूप उत्साहात साजरी करणार आहात. पण वटपौर्णिमेची पूजेची पद्धत माहीत आहे का तुम्हाला? काही चुकणार तर नाही ना? यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही जरूर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा, ज्यांना हा उपयोगी पडेल. आपल्या हिंदू धर्मात बघा विविध सण साजरे केले जातात. प्रत्येक महिन्यात कोणता ना कोणता तरी सण आवर्जून साजरा केला जातो, तर कोणत्या तरी देवी देवतांना तो समर्पित असतो. म्हणजेच प्रत्येक सणाला एक खास असं वैशिष्ट्य लाभलेलं आहे. त्यातीलच हा एक महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा होय. आता वटपौर्णिमा म्हटली की प्रत्येक स्त्रियांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा दिवस. प्रत्येक सुवासिनी स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आणि निरोगी आयुष्यासाठी पूजा पाठ व्रत करते. बऱ्याच नवविवाहित महिला यंदा आपली पहिली वटपौर्णिमा साजरी करणार आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी हा दिवस खास आहे. आणि ज्या विधी सांगणार आहे मी यापुढे त्या देखील आणि साहित्याचा देखील वापर करून हा विशेष लाभ अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला करून घेता येईल. चला तर मग बघूया काय आहे आजच्या व्हिडिओमध्ये खास. कारण ज्येष्ठ महिन्यात जी पौर्णिमा येते त्यालाच आपली वटपौर्णिमा असं संबोधले जातं. आणि या दिवशी स्त्रिया सुंदर असा साजशृंगार करतात. बहुतेकदा आपल्या साजशृंगारामध्ये आपल्या सौभाग्याचं लेणं म्हणून प्रत्येक गोष्ट या शृंगारामध्ये असते, अगदी गजऱ्यापासून सगळ्या गोष्टी. म्हणजेच या दिवशी स्त्रिया मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करतात, वटवृक्षाला प्रदक्षिणा घालतात. सावित्रीने आपल्या पतीला जीवदान दिले होते ते याच झाडाखाली, म्हणून आजचा दिवस फारच प्रचलित आहे. पण शास्त्रानुसार 3 दिवस वटपौर्णिमेचा व्रत अर्थात उपवास केला जातो, हे मात्र बऱ्याच स्त्रियांना माहीत नाहीये. 3 दिवस व्रत करणे देखील शक्य होत नाही आजकाल, म्हणून मात्र बऱ्याच स्त्रिया वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत ठेवतात आणि अखंडित सौभाग्याचं वरदान मागतात. तर या प्रकारेच वटपौर्णिमेची तारीख म्हणजे यंदा 10 जूनला ही वटपौर्णिमेची तिथी आहे. मराठमोळ्या सौभाग्याच्या साजात नटून थटून पूजेसाठी एकत्र जाणाऱ्या महिला अनेक जण पाहतात. त्यामुळेच आता आपण काय करायचं आहे, ही पूजा करताना वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवतांचा वास असतो, त्यामुळेच या झाडाचे पूजन केल्यास या देवतांचा आशीर्वाद पती आणि पत्नी दोघांनाही लाभतो बरं का. देवतांच्या आशीर्वादाने त्यांच्या वैवाहिक आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. असा अखंडित वर हे 3 देवता त्रिदेव जरूर देतात. मात्र या दिवशी असं काही नाहीये की तुम्ही वटपौर्णिमेची पूजा जर केली तरच तुम्हाला हे मिळणार आहे. काहींच्या ठिकाणी ही पूजा केली जात नाही, पण जिथे हे केलं जातं त्या पूजेसाठी लागणारे साहित्य मात्र बघूया. तर या साहित्यामध्ये विविध शुभ साहित्यांच्या आधारे म्हणजेच आता आपल्याला काय लागणार आहे तर पूजेसाठी तांब्याचा कलश, पंचामृत, पंचपात्र, चौरस, पाट, फुले आणि दुर्वा, हिरव्या किंवा लाल रंगाचे वस्त्र, तुळशीपत्र, नाणी, वटसावित्री पूजेचे सगळे साहित्य, पुस्तक, अष्टगंध, हळदी कुंकू, फळ, खडीसाखर, गूळ, 2 खोबऱ्याचे बक्कल, सुपाऱ्या, 25 विड्याची पाने, तूप, 2 बदाम, 2 खारका, तामण आणि नैवेद्य, सूत बंडल जो आपल्याला वटपौर्णिमेसाठी 7 आपण फेऱ्या ज्या मारतो त्यासाठी. आता वटपौर्णिमेला प्रत्येक भागानुसार वेगवेगळे साहित्य वापरले जाते, पण साधारणतः फळ म्हणून सीजनल जो आहे तो आंबा वापरला जातो, केळी किंवा मग याऐवजी आणखीन कोणती सीजनल फळे असतील त्या प्रकारे. याशिवाय सूतगुंडी, खाऊच्या पानाचा विडा, बांगड्या वगैरे जे सौभाग्याचं लेणं असतं ते, टिकली, आरसा, कंगवा यानुसार ओटी भरण्याचं सामान सगळं एकत्र केलं जातं. आणि तिथे ओटी भरण्यासाठी आपल्याला ज्या बायका आहेत सौभाग्यवती स्त्रिया 5, 7, 11 यांसाठी गहू किंवा तांदूळ ओटीमध्ये घालण्यासाठी त्यासोबत एक आंबा किंवा ओटीचं साहित्य घेतलं जातं. अर्थातच नवीन नवरी असेल तर तिच्यासाठी या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या ठरतात, कारण तिची ही पहिलीच वटपौर्णिमा असते. आता आपल्या वैदिक शास्त्रानुसार जर पूजाविधी पाहिली तर त्यानुसार आपल्याला चांगला लाभ मिळतो, म्हणजेच स्त्रियांची वटपौर्णिमेची पूजा देखील योग्यरित्या होते. सर्वप्रथम वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी लवकर उठून साजशृंगार करून वडाच्या झाडाला पूजा करण्यासाठी जायचं आहे. त्या साहित्यात सर्वात प्रथम सुपारी तिथे मांडायची आहे. अक्षदावर सुपारी मांडून गणेशाची स्थापना करायची, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सुपारीची स्थापना करून पुष्प अर्पण करून आणि त्या सुपारीला गणपती बाप्पांना विघ्न नाशक जो गणपती बाप्पा आहे निर्विघ्नपणे माझं हे जे आहे वटपौर्णिमेचं व्रत पार पडू दे अशी प्रार्थना करून वटवृक्षाला 7 वेळा जल अर्पण करत प्रदक्षिणा घालायची आणि आपण घेतलेले सूतबंडल वटवृक्षाला गुंडाळत 7 वेळा प्रदक्षिणा घालायची. त्यानंतर नियमाप्रमाणे तेल किंवा तुपाचा दिवा लावायचा. ओटी भरून पंचामृत, नाणी, फुले, फळे सर्व अर्पण करायचं. हळदी कुंकू लावायचं वटवृक्षाला, नैवेद्य म्हणून आंबे अर्पण करायचे. 5 विवाहितांना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी मात्र भरायची आहे. ओटीमध्ये गहू किंवा फळे घालावे. शिवाय सायंकाळच्या वेळी सुवासिनींना घेऊन त्या सावित्रीच्या कथेचे वाचन हे जरूर करावे. काही ठिकाणी साहित्यामध्ये हिरव्या बांगड्या, शेंदूर, एक गळसरी जी काळी पोत असते, अत्तर, कापूर, पंचामृत, आरसा, कंगवा, पूजेचे वस्त्र, विड्याचे पान, सुपारी, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वा, गहू, सती मातेचा फोटो देखील तिथे ठेवला जातो. सूप, सुपामध्ये जे द्रोण वगैरे असं सूप असतं, सुपारी, हे सगळे साहित्य ठेवलं जातं. वडाच्या मुळाजवळ अभिषेक करायचा आहे म्हणजे काय, षोडशोपचार पुरुष सुक्तासह करू शकता, पंचोपचार करू शकता, पंचामृताने पूजन आरती करावी, हळदी कुंकू अर्पण करावं आणि सूत गुंडाळून 5 देखील प्रदक्षिणा काही ठिकाणी घातल्या जातात आणि 5 सुवासिनींची आंब्या व गव्हाने ओटी भरली जाते. कथेचे वाचन केल्यामुळे आपल्याला खरंच खूप चांगला परिणाम दिसून येतो आपल्या जीवनामध्ये, वैवाहिक आयुष्यामध्ये. तर जरूर अशा प्रकारे तुम्ही पहिल्यांदाच वटपौर्णिमा करताय किंवा नेहमी करताय पण मात्र विसरला आहात तर तुम्हाला या व्हिडिओची खरंच खूप मदत होईल. त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि हो, जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा.